हॅलो, कोण? अरे देवा, अरे असं कसं झालं माधर चोदा? अरे कस काय मेला? अरे मग पैसे बुडून गेला का जखमार्या? अरे किती चांगला होता रे, कमून गेला कसं? कुत्री टायमानी लोक आणायचे रे तुला. किती चांगला होता रे तू, कसं गेला सोडून? अरे काय झालं तुला? दारू पिऊ पिऊ किडन्या फेल झालत्या काय कुत्र्या? अरे आपण संगत बोंबला तिंडायचो ना रे, मला सोडून गेला का?
अगं केस वाढा ते गळू राहिलेत केस.
तसं झाला का हे माय पाय केस झाले एवढे एवढी येणी.
अगं ते जंगली लोक नाही का, त्यांनी ते तेल काढलं, ते तेल आण ना.
हा. जंगली तेल कुठून आणि ती जंगली तेल आपणच जिथं जंगली आपल्याला माहित नसाय कुठं भेटायचंय ते तेल आपल्याला.
हा.
जाऊ.
अगं ते हिरो लोक जाहिरात करू राहिले ते तेलाची.
हिरो लोक जास्त कर. आता ते हिरो लोकांपर्यंत कधी पोहोचायचो आपण?
हा.
बस आपले तिथपर्यंत जाऊ तर सारे पैसे संपून जाते.
त्यांच्याकडे खायला जायचं, मेडिकल मध्ये भेटत आहे म्हणे, त्यांच्याकडे जायला आपले ती पैसे संपते.
मेडिकल मध्ये भेटत आहे का?
मग.
तिथं काय म्हणायचं, जंगली तेल द्या.
हा, केस वाढत तेल द्या म्हणायचं ना.
पैनगडे मी म्हणून मग वाढत आहेत का पण नाही तर वय तो टाकली येऊ का?
हा ना. ले एवढे केस होते त्याच्या जाहिरातीत पाहिलं त्या माणसाचे बायाचे एवढे केस आहेत असे मोठे मोठाले.
बाई नकली लावित असते आणि ते नकली केस निघत ना ते लावायचे टीव्हीतले, ते लावित असते नाही बाई.
नाही काय? नाही काय असे इचरीत ते मग निघून नसते पडले का नकली असते तर?
खरंच राहतेत का?
हा मग.
मग लय महाग असन ग ते, एवढे पैसे कुठून पाहुणा देते का आपल्याला एवढे पैसे?
तुझ्याकडे असते नाही पैसे, ते खरंच देते का?
अरे पण केवढ्याला आहे काय माहिती ते जंगली तेल. आता नाव आलं पाहिजे, जंगली म्हणल्यावर देतात ना.
हा देते ते, सगळीकडे तेच घेऊन राहिलेत आजकाल आता.
हे वाढते का पण? आपण काय करू, पाहुण्याची इकडून केस आहेत ना मुली मुली, त्याला लावून पाहू, वाढले तर खरं, नाही तर पाहुणे इथं टक्कले इथं जाऊ परत आपल्याला काय घेणं आहे.
हा.
आपण लावायचं हाय हे गळून गेले मग काय करायचं?
हा त्यांना लावून पाहू आपण तेल एकदा.
तेल आणून इकडून चोपडू पाहुण्याच्या, मग इथं टक्कल आणि गळाले तर गळाले, मग आपल्याला काय करायचं?
हा मग काय.
काही सायकली अशा का?
अहो येतं का नाही एखादं गिराईक?
एखादं गिराईक येतं का नाही म्हणजे काय आहे? दुकान काय आहे?
अहो
खेळायला टाकलेलं आहे का? हा ये.
15 दिवस झाले इकडून सायकली गोळा कर, तिकडून सायकली गोळा कर, जुन्या पाण्या आणि लय गिराईकी आणि एक गिराईकी आहे ना.
तो या किटकिटीमुळे झालं का? मला ते आऊट काढायचं होतं ना तिच्यावालं.
आता ती सायकल आउट आहे का आता काय काय बोलावा?
आता काय काय बांधकाम करू राहिले काय दुरीत लावून? म्हणे का 200ला आणीन आणि 2000ला इकीन. आ आणि एक गिरायकी आहे ना इथं रानात, रानात टाकलंय दुकान आहे का कुठं चित म्हणता पाखरू?
अगं ही 6,000ची आहे पण 5,000ला सोडीन.
आ
तिला फक्त काय आहे, टूप टायर टाकायचे आणि वर रायलिंग करायची.
अहो 6,000ची आहे पण ती नवी होती तवा आहे. आ आता आणल्या त्या गोळा करून होते तेवढे पैसे याच्यात भांडवल गुतिवलं, दुसरा काही धंदा करायचा.
आजचा कलाकार आहे हो.
अहो हातचे कलाकार आहे पण असा धंदा नदीच्या कडाला राहतो का? रानात गावात दुकान टाकावं लागत त्याला.
त्या पाय गावात दुकान टाकायचं टेंटवर. मग आता काय आरडत बसू का इथं? ज्याला गरज आहे ते येत आहे ना.
आता आरडत बसू का? आरडून ना तुमचा आवाज कोणलाच जाणार नाही. इथं काय गाव आहे का म्हणून कोणला आवाज जायचा आहे? 12-12 मैलावर एक एक वस्ती आहे.
अगं मी याच्यावर लय स्वप्न सजावली होती. हा हिच्या बुट्ट्या बाबाची सायकल आणली, त्यांनी रिपेअर करायला ठेवली.
आता
मला म्हणे तुम्हाला खुश करीन. आता कवा येतोय तो आणि कवा नाही.
आता कधी दुकान चालायचे, कधी गिराईक यायचं, हा आणि कधी तुमचे पैसे व्हायचे आणि कधी काय करायचे. तुम्ही काय धंदा खोलला गावात? तुम्हाला दुकानच टाकायचं होतं, गावात कम नाही टाकलं या साहेब?
आयडिया आता मी अशी आयडिया करीन, हिला मशीन बसवीन, मोटर बसवायची आणि या बाई मोटरसायकलीचे टायर बसवीन.
अहो एखादा उलथून पडन मोडन तर तुमच्यावर येईन जातान जेलमध्ये, केस करते तुमच्यावर.
लावलीच का नाट? चांगलं करायचं म्हणलं का नाटच लावली.
मग आता तुम्ही काय,
हा पडन हे वहिनन जेलमध्ये जाताना तुम्हाला खडी फोडायला लावतीन, तुम्हाला म्हणजे इसापूरला पाठवतीन.
अहो तुम्ही काय इंजिनियर झाले का मग जुन्या सायकली जमा करून? काही उद्योग करायचे ते द्या ठेवून, सगळ्या सायकली गोळा करून, नाही तर जाऊ द्या भंगार मध्ये.
मालकीनी आवरा रपा रपा झालं पाहिजे एवढं.
बरोबर.
आवरा रपा रपा दर्शिक मालकीनं आल्या भाऊ, काय आयुष्य आहे त्यांना त्या बाई पाठीमागून. आवरा रपा रपा.
अगं बाई, पाहुणं तर म्हणे बाई, अगं बाई बायात आले काय खुरपाले भाऊ? पाहुणं म्हणे बाया आलेल्या आहे रानात, बाया आलेल्या आहे रानात, म्हणून मी काय काय आले. अरे देवा, आणि याच्यात बायाच्या टोळीमध्ये माणूस बी तुम्ही खुरपाले आता का भाऊ? काय बाई,
केलं का मला बाय आता इथं? हा
अहो म्हणजे तसं नाही, मला काय म्हणा,
मी सांगत होतो ना तुला कामाला नेऊ नको मला, नेऊ नको बायात. तुम्हाला लय लय पैसे तर पडले तुम्हाला, घातली ना चव आता तुला लय ये ना. तू चाललं होतं चला चला चला,
अहो तसं नाही, तुम्हाला नाही काही मानल्या त्या.
तुम्हाला नाही म्हणलं, मी म्हणलं आमच्या पाहुण्या तुम्ही बी बायाच्या टोळीत कामाला जाता का?
काय तर सारी चव घालून टाकली बुवा. आता गावात करा बुवा बाटा, खुरपायला येतो म्हणे बायात.
आहे का नाही?
काय राग आला काय तुम्हाला?
नाही नाही, राग नाही आला मला, मजा वाटू राहिली. तुम्ही अशा बोलल्या, मला किती अपमान वाटला आता ह्यो.
अहो तुम्हाला नाही म्हणले भाऊ मी, ते आमच्या पाहुण्याचं सांगत होते त्यांना.
मग
आमच्या पाहुणा बी आहे ना कधी कधी माणसं टुळीत कामाला नाही, सदून कधून बायाच्या टुळीत खुरपायला कांदे भरायला असं झालं. त्याच्यामुळे मग ते बी पाहुण्याचं म्हणत होते, तुमचं थोडी म्हणले मी काही.
मी नाही काय खुरपणार खारपणार, मी चाललो.
अहो, थांबा थांबा
नाही नाही, मग
अहो खुरपा भाऊ तसं
थांबा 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 थांबा.
या असं कोणतं
काय,
नाही नाही, तुम्हाला नाही काही म्हणल्या त्या
बोलणं म्हणजे?
अहो उलट
खुरपा.
मग
काय बाई बस, अहो उलट चांगलं आहे.
हा? अहो मालकीन बाई, तुम्ही तरी कशाला काही मध्ये बोलल्या बरं? आज लाडी गोडी लायल होता.
नाही ना, असं नाही ना, मग असं चव घेतल्यासारखं होतं. आणि कसं तुम्ही कसं वाटत बी ते?
अहो तसं नाही, मी उलट म्हणलं चांगलं झालं, खुरपायला आले भारी झालं.
चला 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 म्हणे, कायला तर म्हणे खुरपायला, आणि आणलं इथं घातली चव मायवाली.
कसं पचका झाला बाई आता पाहुणा मला बोलायची. अहो तसं नाही भाऊ, म्हणलं तुम्ही किती भारी खुरपलं बायापेक्षा असं म्हणले मी. ये बाया माग गवत राहत एवढं चांगलं, तुम्ही काय गोडवानी खुरपलं बाई.
असं मानलं होतं का?
अहो तुमच्यापेक्षा पहा ना किती भारी खुरपलं गडी माणसानं, तुम्ही चांगलं खुरपा. या बाई माग गवत खुरपा तुम्ही, तुम्हाला नाही म्हणले.
खुरपूक मला नाही ना खुरपूक मग चांगलं खुरपलं ना हो?
नाही नाही तुम्हाला काय नाही, खुरपा खुरपा. हा, लय भारी, एकच नंबर खुरपलं बाई.
हा
मला नव्हतं वाटलं हे भाऊला इतकं भारी येतात बाया, अजून बाया माग गवत राहिलं.
हा अय शीतल, पाय ना किती भारी खुरपलं तुमच्यापेक्षा.
अगं बाई
मग हे बाई किती भारी खुरपलं ना.
बाई पाहुण्यानी आमचं पाहुणं मला बरोबर बोललं वाटतं बाई.
आवरा आवरा मग रप रप आवरा.
बाई, पा
खुरपा पा बाई किती भारी चाललं. ऐ घ्या घ्या, तुम्ही का मागं राहिल्या? ते भाऊ पा.
तिला येत जमतच नाही तिला खुरपायला, मी तिच्यापेक्षा भारी खुरपायला. ती फक्त सोमवारी पैसे घ्यायला.
हा असं कुठं झालं का?
हा पैशाला.
त्यांचा पगार त्यांच्या हातात द्यायला लावते मी पाहुण्याला.
हा हा चालन चालन, मग मग मी खुरपितो ना, मी भारी खुरपितो ना पण.
हा पाहुण्याला म्हण. हा भाऊ हा भारी खुरपीता तुम्ही, रपा रपा खुरपा, मी तुमचा पगार तुमच्या हातात द्यायला लावते पाहुण्याला.
मग हा आवरा आवरा आवरा.
मी सांगा ना अजिबात त्यांच्या बायकोच्या हातात पैसे नाही द्यायचे.
चाल बेल्ट ढिल्ला झाला, बेल्ट टाईट करू का? काडीक दिली एखादी, बेल्ट टाईट करतो. ती पॅन्ट तिंदा तिंदा सरकत.
मला टाइम नाही आहे.
अरे रे बेल्ट टाईट करू दे मला.
गवत नका राहून देऊ बर का माग.
मालकीन गेली
हा गेले वाटत.
अरे हय, तुला काय सांगितलं? येत नाही म्हणतो ना, घातली ना चौथा मालकीने जास्त. हा मग मी काय म्हणले?
मी काय म्हणले?
तूच म्हणली ना.
हा?
हा तूच म्हणली ना.
मी काय म्हणले?
नका ना नका ना, कामाला आलेलं आहे ते भांडण करायला आलेलं आहे तिथं.
हा थांब ना, मग मी म्हणलो होतो ना मला मला नेऊ नको, घातली चव मायावाली.
अहो, काय झालं?
हा नाही नाही नाही, काय नाही, भांडण नाही, भांडण नाही, भांडण नाही.
भांडण करून राहिले का काय? हा
ते नाही ना, ती गोम निघली होती, गोम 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 या इथं गोम.
मारीत होते का काय? मारामारी काय हाणायचं नाही बरं का मला. बाय माणसाला जर हल्ला गडी बाई, मला लय राग येत असतो.
अहो नाही, अहो नाही ना मालकीन बाई, गोम निघली होती ते तिथं, मग ती गोम मारित होतो मी. तुम्हाला काय वाटलं?
खरंच गोम निघली ते काय?
नाही नाही, आणि होतं का तुला मी? खरं बोल. हा
आणि होते
आणि होतं का?
हाणू बिनू नका बरं का.
नाही ना, गोम होती गोम.
तुम्ही तर पाठीत टोला टाकला ना,
नाही, गोम होती तिच्या पाठीवर.
तुम्ही तर दोन चार ठोके आणले.
मग ती मारा ना ती एका टोल्या, ती उड्या मारायला लागली तिच्या पाठीवर. म्हणलं डसन डसन, म्हणून मी काय काय ते आणली त्या गोमीला. तिला काय राहणू नाही, नाही आणत नाही मी तिला.
मला वाटलं हाणू राहिले काय बाई, मला पळवाना बी काय व्हायना बाई.
नाही नाही, मी माझ्या लग्न होऊन 20 वर्ष झाले, मी अजून तिला थापड सुद्धा आणेल नाही.
हा
झापड नाही हानीत, बुक्के हानीत येत.
बरं हानीत नाही मग तेवढं तरी बरं आहे बाई तुम्ही.
नाही नाही, हानीतच नाही, अजिबात नाही हानीत. मारितच नाही तिला.
बाई मला वाटलं मारू राहिले काय, म्हणलं मी बोलले मागा म्हणून मारू राहिले.
नाही नाही,
मी तर किती घाबर मला पळालो तिथून नांगा तिथून. पण मला जवळ जवळ आले, मला लय राग आला.
हे काय आमचे
ते बाई पुरील पाहुणा आणि तिला मी काठी उचली जाते, पण मला काठी नाही सापडली, मी दगड उचलले होते.
नाही नाही मारितच नाही.
बरं झालं मार
ही पोरगी ना, ही बाया आमच्या शेजारी राहती, तिला विचारून पहा, कधीच हानीत नाही मी.
नाही का?
नाही नाही, मारितच नाही.
बरं खुरपा आता दांगडू नका करू, जाते मी घरी.
बर बर, तू कोण बोला ना, राग आला का? होय, आणि ती हळूच तर बुक्की आणली तुला, एवढी जोरात आणली का लगेच तिथं बसली फुगून. अगं प्रेमाने आणलं, रागाने आणलं का तुला? एवढी मकडू राहिली लगेच. बोल ना पण. अय मी घरी जाईन बरं का मग, मी घरी जाईन बरं का मग, मला काय कामाचं घेणं.
मला नाही बोलायचं, मला नाही बोलायचं कोणा सांगा.
तू नाही बोलली तर मी घरी जाईन निघून, मग पाय मग.
अहो दिवस निघला का त्या सायकलवर हिंडायला सुरू करीत येत. हा
आता सायकलवर हिरडायला सुरुवात करीत येत, मग दुकान काय करणीला टाकलंय?
अहो दुकान काय करण्याला टाकलं, एकटेच त्या सायकलवर तुम्हाला पाहायला सुद्धा कोणी नाही. हा सारा वाटा उखारला तुम्ही, इकडून जातेत तिकडे येतेत, एक नट आवडतेत ते तिथपर्यंत जातेत, मागा येतेत. मी सारू सारू पार माय हात थकून गेले.
अग या बाय, मग तुला नेमकं काम काय आहे? हो सारवायचं, रांगोळी काढायची दुकानापुढं, अगरबत्ती आपलं. हो
आता काय करते, आरतीचं ताट करते आणि तुम्हाला ववाळीते. तुम्ही लय मोठा पराक्रम केला, या सायकली आणून तुला भंगार.
मग सारवायला एक गोष्ट ध्यानात घे, सारवायला मग दुसरी बाई आणू का मग?
सारवायला दुसरी बाई आणू का? म्हणजे तुम्हाला धंदा करायला लावलाय का काही? तुमच्या डोक्यात असेच कसे विचार येतो?
अगं माझे विचार शुद्ध आहेत, शुद्ध.
या असे शुद्ध विचार राहतात का?
पण मग तुझ्यामुळे येते ते विचार.
आता हे कशाला घेऊन आले?
तू काय म्हणती? काय
हे सायकली लावायच्या काय झिरमाळ्या?
लावलीच का नाट त्या सायकलीला? मग शोभा दिसल्या पाहिजे ना, पैसे डबल करायचे काय याचे?
अरे देव, म्हणजे सायकलवर तुम्ही या आणायला गेलते का?
हा ते झिरमाळ्या लावायच्या, तिला गोंडे लावायचे, तिला आपलं या बाय पैसे डबली नव्हती,
आता काय माहिती बाई, हाय तेवढे पैसे संपून गेले, रुपये नाही राहिला घरात.
तिला जरा सजावट केली तर.
हा धान्य नाही, पीठ नाही का, तेल नाही का, साखर नाही घरात, चहा पावडर सुद्धा राहिली नाही.
अगं पोटात जरी भाकर नसली तर माणूस या बाय धंद्यावर असं टाईट उभं राहायचं, पोटात अन्नाचा कणकण असाना.
अहो तुम्ही मस्त आहे.
माझ्या वनी का?
<laughs> मी पण कालच्या धरून उपाशीच आहे, <laughs>
हा.
बरं आहे बरं.
पण तैट उभा आहे.
ताई
हा, तुम्ही म्हणतात तसं.
पोटात अन्नाचा खानका नसताना पण ताईट उभं राहायचं.
<laughs> तेच ना मग. बरं काय चाललंय नेमकं?
काय
हे काय भंगार जमा केलं?
अहो आता हे
पहा ना माऊली भाऊ, आता हे तुम्हीच पहा.
अहो हे बंगार म्हणता का तुम्ही माऊली याला?
आणि मग काय काय आहे नेमकं हे? जर शोरूम आधी सांगत ना वेळ नाही,
आता भाऊ
अहो माझं स्वप्न येते.
एकाला टायर नाही तर एकाला शीट नाही तर एकाला स्टील नाही, काय काय भानगड आहे? चैन नाही.
आलेले अहो ते तसं ते मी काय सांगतो, माझी बोबडी वळायला लागली आहे तुमच्या बोलण्यामुळं. माझे डोक्यात ते ना
हा. हा. टाळू चांगली घोटली नाही काही ना तुमची.
टाळू नाही तुमची न माझी, तुमची टाळू तशीच
तुम्हाला सांगतो माऊली भाऊ.
नाही महिला नाही बरे, माझ्या डोक्यात आहे ना दांडा आणला होता तरी दांडा मोडला, पण डोक्याला काही नाही झालं.
झालेली, पण माझ्या डोक्यात
टाळू लय नाही बरे. <laughs> हा
बाबा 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 पकाट टाळू म्हणायची.
अहो माऊली भाऊ, हे सायकलीचे नट आवळू आवळू यांच्या डोक्याचे नट ढिल्ले झाले.
लय. हा तुम्ही आवडायचे ना चांगले, नीट करायचे ना जशी नट.
अहो ढिल्ले व्हायचे.
हा आणि मग
असं म्हणतात.
अहो मी तिला एका
टाइम आल्यावर करावं लागत ना टप्या.
हा
सारवायला म्हणजे तिच्या डोक्यात दुसरी खटकी, मी तिला मगाच म्हणलो सारवायला बाया माणूस आणावा लाग.
हे पाहुण्याला चक्कर बसलाय तर यांच्या नादी लागू नका, तुमचे
अहो
हा ना.
अख्खे पैसे उडून टाकते. तुम्ही ते कापूस शिकलेले पैसे उडवले काही नाही आता यांनी.
अहो माऊली भाऊ, अहो मी कापूस शिकला तेवढा
आता
आणि ते म्हशीचे पैसे काय केले?
ठुला होता. अहो ते याच्यातच घातले, इकडं येईल तिकडं येईल. मी
अहो ते
बरबाद झाले पाहुणे, बरबाद झाले.
धंदा चालू करतो,
मी म्हणलो होतं असं काहीतरी कुठाने करणार आहेत तुम्ही.
अहो
मी धंदा चालू करतो, मी धंदा चालू करतो, मी भारी धंदा आता ह्यो
आता या
हे असं
धंदा केला.
बा या बा, अहो दाज आपली,
नदीच्या कडाला का? अहो स्टँडवर लागत आहे, चौकात लागत आहे, तिथं असं गिरायक आलं पाहिजे, दिसलं पाहिजे गिरायकाला इथं सायकल दुकान आहे.
अहो माऊली भाऊ
अहो पण गावात लय दुकानं आहेत ना, मग इथं बोर्ड लावा म्हणलं.
अहो पण एवढे पैसे घातले, केवढे केवढे घेतली नेमकं?
अहो 500 रुपयाची घ्यायची 15,000ला ठोकायची.
चक्कर बसलाय तुमच्या लोकाला. 500 रुपयाची घ्यायची 15,000 विकायची. लोक करोडपती नसते झाले का सायकलवाले? सायकलवाल्याच्या अजून घरातच पत्रे बांधला ना. हा आणि तुम्ही म्हणता 500ची घ्यायची 15 विकायची.
मग आपलं ते 15 आलं तोंडात, आपलं
हा तोंडात काही येईन 15 आले.
माऊली भाऊ 15 दिवस झाले, 15 दिवस या सायकली आणून
15.
हा
त्यांच्याकडे पाहतेत, एक नट आवळीतेत चक्कर मारतेत.
हा
या वाट्याला फार माती नाही ठेवली त्यांनी, एक नट आवळा का चालले.
अहो यांचेच ना तर ढिल्ले झाले गेले आता.
अहो
हे तुमचे ना गेलेले तर कधीच मागे येणार नाही सगळं.
लावलीच का नाट आता माऊली तुम्ही? माय डोकं झालंय आधीच बधीर आणि तुम्ही लाट लावली वरून.
या बा माझं असं आहे, जे खरं आहे ते बोलतो मी. माझं असं आहे, मी जे खरं आहे ते बोलतो. हे आता तुम्हाला 300 300 400 400 रुपयाला कोणी घेणार नाही. आणि तुम्ही म्हणता 10 10 15 15 हजार, येड
आता बरं आहे का?
मग बरं जाऊ द्या भाऊ माऊली, आता तुम्ही ते खरं बोललेत, माझे जीवाचे जीवलग मित्र आहेत.
नाही लागले लोकाला. तुम्ही मला विचारून तुम्ही माझा सल्ला घेतला नाही यावेळेस, त्याच्यामुळे फसले तुम्ही आता.
नाही ना? बरं मग आता करावा काय?
इंटेल प्या
काय
हा
आता काय करणार आहे?
अशी परिस्थिती आपली गरीब. इकून तिकून ती लहानची मोठी म्हैस केली, ती इकली आणि हे कुठाने केले. मग मी बरं तुमच्यापेक्षा मी दारू पिऊन घेतली.
दारू पिऊन घेतली?
माझ्या बायकोनी पैसे गाय इकली, मी डायरेक्ट आखी दारू पेलो.
हा.
नाही माऊली भाऊ.
ऐक, बुद्धी
पण जीवाला जीवाला पेलो,
अहो
विचार घ्यावा, विचार
हे भंगारात नाही घातले. हा?
विचार.
विचार विचार, जीवाला पेलोय, तुमच्यासारखे भंगारात नाही.
जीवाला पेत नसते, जीवाला खातेत माऊली. तुम्ही येड्यात काढिता का काय? हा हे धुळा आता भांडणाला.
नाही काही खाल्ले फुटाणे बिटाणे खाल्ले ना, काही खाल्ले काही पेलो काही, पण जीवाला. हा
अहो मी बी तुम्हाला सांगतो, नाही वाले पिले तर म्हणते तर तो चालू देस तेवढं खाल्लेत खाल्ले खाणारा
जीवाला खाल्ले.
पेले पेले अमृत आहे अमृत, लय नका काही बोलू.
मी आहे इथं. काय
हा वाईट वक्त बोलायचं नाही दारू विषयी.
म्हणजे दारू तुम्ही पेले म्हणून अमृत, आणि जग पेलं म्हणल्यावर काय म्हणायचं?
हा अमृतच म्हणायचं, अमृत.
अमृतच म्हणायचं.
माऊली भाऊ जाऊ द्या, पण आता याचं काय करावं ते तरी सांगा. या भंगाराचं यांनी आणून ठेवलंय भंगार गोळा करून.
आता याला डोकं चालावं लागन ताई, नाही तर काय खरं नाही.
हा
आता याला पाणी आलं नदीला द्या सोडून.
आ
अहो काय बोलता माऊली, पाणी आलं सोडून द्या.
हा
मी किल्ल्यावर येकीन नाही तर छटाकीवर येकीन तिकडं.
किलोवर इकीन. आणि काय यायचं याच किलोवर? किती वजन आहे हो याच?
हा
अरे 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 हे काय? अहो सगळ्या याचे तुम्हाला 300 रुपये येते,
पहा
राहू द्या.
लईत लई 400 येते. पण जर मला दिल्या
हा
तर मी तुम्हाला याचे 4000 रुपये देईन.
आ
मला दिल्या तर, आणि ते पण मी तुमचं म्हणून,
4000 4000
हा
उग तुम्ही बरबाद झालेत, तोट्यात गेलेत म्हणून, मित्र आहे म्हणून बर का दिल्या.
हा दिल्या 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 दिल्या.
देतानाच नाही तर कुठं जात्या, कारण परवडत नाही ते. आता मला लय त्याला नट पॉलिश करावं लागन तेव्हा ते तेवढ्या किमतीत, ते पण माझी
हा
नाही पण
ओळख आहे.
म्हणजे नटाला पॉलिश करायची आहे का आता?
म्हणजे आता ते त्याला जर शिक हे करावं लागेल, सजावं लागन.
माऊली भाऊ सारखा माग या
हा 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 हा
आणि माझी ओळख लय वरपर्यंत आहे ना,
जिरमाळ्याचा घेऊन या.
हा
फार सायकलीच्या दुकानापर्यंत, कारखान्यापर्यंत,
सायकलीच्या वरच्या ताळापर्यंत.
अहो या जिरमाळ्याचा घेऊन तुम्हाला त्या सजवायला काम येते.
कारखान्यापर्यंत. हा
किती म्हणले? 4.5 ना?
अहो 5 घ्या.
हा
आईला मला माऊली म्हणते.
5000. याला म्हणते मित्र. याला खरंच मी म्हणतो ना तुला, ह्या बाई जीवाचे जीवलग मित्र. याला मी म्हणजे डुबलो होतो याच्यात, या धंद्यात.
हा
डुबले होते का नाही?
हा
वर आणलं का नाही तुम्हाला?
नाही पण माऊली माऊली भाऊचा खरंच स्वभाव आहे बाई, आहे की नाही?
आवर आणलं. एकच नंबर स्वभाव. हा आणि जा घेऊन.
हा बिंदास.
5000 येतील आता.
बरं झालं ना, देव पावला बाई.
मी तुला म्हणलो होतो का नाही डबल करून देईन, गेली होती का?
बरं झालं बाई, झाडून झटकून घेते आता पटांगण आटांगण.
हा घे झाडून. आणि या गोष्टीवर आता चहा ठेवी मला. हो
आता पैसे येतेत ना, हाय थोडी साखर करते आपल्या एवढं झाडून घ्याऊ द्या मला.
हा अय इकडे ना. अय
काय म्हणता?
तो आल्या काय काय म्हणत आहे बरं, खरं खरं सांगायचं. आता पैसे तर येणारच ठरली, जाऊ दे मोरदी.
तुम्ही काय करा, 2000 रुपये आहेत ना मय मला द्या, परत तसे ठेवून देते मी, कधी काम येते.
हा हा तसेच ठेवून देते.
आणि मग आणि वरचे 3000 आहे ना ते आपण खर्चू. काय करू, 1000 रुपयाची मला साडी घेऊ, 1000 रुपयाचा किराणा भरू, आणि 1000 रुपये काय करायचे हो?
हा बर.
किराणा झाला, साडी झाली 1000 रुपयाची, 2000 ठेवून दिले, 1000 उरतील.
हा तुला तुला कानातलं करीन, तुला गळ्यातलं करीन, तुला डोक्यातलं करीन.
अहो ते काय स्वस्त आहे का?
आपलं ते डोक्यातलं लांब केसाचं गंगावन, गंगावन लांब केसाचं
माऊली हो, जपून द्या बर का.
हा तुम्ही नका काळजी करू त्याची.
जपून न्या, जपून. अहो अहो
अहो काळजी नका करू तुम्ही, मी नेतो बरोबर.
ते आहे ना त्या भारीतल्या सायकली आहे.
अहो मला प्रॅक्टिस आहे.
बर बर बर. लय धावपळ करू राहिलेत माऊली या आपल्या करतानी,
हा मग हा बाया,
आपल्या करतानी. नाही तर काय गरज होती हो त्यांना.
पण आपल्या करताना एवढी धावपळ.
मग आता आपण खड्ड्यात गेल्यावर गंमत झाली ना,
जाऊ काही भाऊ, आपल्याला 5000 मिळाले ना बाद झाले.
बाद झाली.
याव का पाहुणा कुठं जायले बाई?
अ? ते गावात झाले नाही.
गावात जायले का?
हा राहू द्या, मी वडी तिशन.
तर आता झालं वडू. अगं ते तिकडलं राहिलं वड बाई तेवढं धर. अयो अगं जनावर ढोराचं पाहायचं सकाळी सकाळी नुसतं इकडे इकडे हिंडायला जा बाई पाहुण्याला सकाळी सकाळी. उठलं का गा, उठलं का गा?
हा ना, काय करतात काय ना गावात?
मग काय गावात काय काम आहे एवढं?
अगं त्यांचं काम लय महत्वाचं राहतंय गावात.
काय काम राहत आहे
हिची टोपी त्याच्या डोक्यात, तिची टोपी त्याच्या डोक्यात टाकायचं फक्त.
तेवढं द्यावा पाहुण्याला.
हा
लय चॅप्टर पाहुणा आहे का बाई आपल्या तर. पण घरी आपल्या जनावर ढोर तर पावा, कपाशीत मरण तर गबाळ झालं ते पावा.
मग जाऊ दे नाही, पण कुठून काय ना पैसे तर आणतात ना ते आपल्याला.
हा पैसे आणि एखाद दिवशी मार तारला नाही म्हणजे बरं झालं. लोक येते ना काठ्या कुराड्या घेऊन हाणायला, याची टोपी त्याच्या डोक्यात कवर चालणार आहे.
हो बाई.
होय हो, अहो काय पाणी का काय
हो तू काय अमेरिकेतून आली का? तुला माहिती नाही? <laughs> काय आपले.
अय हे काय, हे कोण कोण पडलं? हे वाहून तर नाही आलं? आ
अय अगं माऊली, माऊली, माऊली.
माऊली, अरे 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 आपल्या सायकली इकून हे दारू पिऊन तर नाही पडले पैसे घेऊन.
अरे पेलेच.
अहो अहो यांनी नक्की भंगार मध्ये सायकली इकल्या.
अरे रे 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 रे.
अय अहो काही असलं तर पा खिशात मोबाईल बिबाईल घ्या काढून, ते तरी होईन का?
हा? दगड घ्या आता डोक्यात हाणून. घ्या डोकं फोडून आता. आणि तो फोडलं काय दगड काय करायचे?
अरे बाबा, मोबाईलही दिसना, धड अंगठ्याही दिसना, धड घड्याळही दिसना, काय घेती काढून?
का वाईना 2 रुपये.
मजा करूया जरा, न करू जरा.
आहा, माऊली भाऊ, माऊली भाऊ आलाया माऊली भाऊ, माऊली भाऊ, माऊली भाऊ आलाया माऊली भाऊ. अरे माऊली भाऊ, माऊली भाऊ, आपला माऊली भाऊ. अरे माऊली भाऊ, माऊली भाऊ, अरे आपलाच माऊली भाऊ.